MAREGAON WARTA.
कळंबची दारू तस्करी आणि यंत्रणेची उघडी पोलखोल. कळंबमध्ये भरदिवसा विदेशी दारूने भरलेली कार रस्त्यावर पलटी होते. तिथे नागरिक जखमी होतात आणि चालक गाडी टाकून फरार होतो. ही घटना अपघात नाही, तर यंत्रणेच्या अपयशाचा जिवंत पुरावा आहे. शहरातून वर्धा जिल्ह्याकडे सुरू असलेली अवैध दारू तस्करी ही एक दोन दिवसाची नसून ती संघटित व नियमित असल्याचे या घटनेने स्पष्ट केले आहे. प्रश्न साधा आहे, जर दारूची गाडी शहरातून मोकाट फिरत असेल तर पोलीस नाकाबंदी, गस्त, गुप्त माहिती यंत्रणा नेमकी काय करत होती? अबकारी विभागाचे छापे केवळ कागदावरच होतात का? अपघात नसता तर ही तस्करी पुन्हा एकदा सुरक्षितपणे मार्गी लागली असती, हे वास्तव नाकारता येत नाही. आज नागरिक जखमी झाले, उद्या एखादा निष्पाप जीव गेला तर जबाबदारी कोण घेणार? अवैध दारू ही केवळ कायदा सुव्यवस्थेची समस्या नाही, तर सामाजिक अधःपतनाचे मूळ आहे. त्यामुळे या प्रकरणात केवळ वाहन जप्ती किंवा गुन्हा नोंद पुरेसा नाही. तस्करीची साखळी प्रणाली, सूत्रधार आणि त्यांना मिळणारे संरक्षण उघड करणे गरजेचे आहे. कळंबकर आता केवळ कारवाई नव्हे, तर दिसणारी, ठोस आणि परिणामकारक कारवाई अपेक्षित ठेवून आहेत. अन्यथा अपघातांमधून सत्य बाहेर येण्याची ही परंपरा कळंबसाठी घातक ठरणार आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.